हाय गाईस, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे.
ओके.
सो आमच्या घरी असतात, म्हणजे दरवर्षी गणपती असतात, 5 दिवसाचे असतात. त्याची म्हणजे आता डेकोरेशन चालू आहे आता सगळे तिकडे, म्हणजे समुद्री आले, समुद्रीची मम्मी आली आहे, माझे मम्मी पप्पा आहेत आणि मी
वाईट इकडून तू ये. ये ना.
म्हणजे तुम्ही म्हणायचं मधून दोन भाग करूया असं?
आहे, मित्र बसली आहे फक्त. आणि डेकोरेशन चालू आहे, 2 दिवसाआधी डेकोरेशन चालू आहे.
हा, तरी पण चालतंय की. कळलं का? बरोबर आहे.
आम्ही फ्रायडेला येणार,
मधून मधून नाही होणार आहे. हे बघ, ह्याच्या
नाही, मधून
म्हणजे
लेवलला
जरी केलं तरी पण चालेल वहिनी.
मला माहिती आहे 6चा मुहूर्त आहे,
चालेल ना?
ऐका,
पण आम्ही 6ला नाही आणणार, आम्ही 7लाच आणणार आहे.
सेंटर घेतला ना, थांबा, याची हाईट बघूया आधी किती येते.
तर फक्त आणि फक्त थोडंसं आणि आम्ही नेहमी कोणत्या पण गणपतीला असून आम्ही 2 दिवस अगोदरच तयारी करतो.
मधून जर घेतला तर. थांबा, असं घ्या व्यवस्थित. कलर कुठे गेला?
आधी आम्ही पॅक करणार.
सो चला आता आपण बघूया काय काय तयारी चालू आहे आणि कसं काय डेकोरेशन होणार आहे.
हा नाही, तो पट्टा नाही नको.
राहू दे त्याच्यावरती ते.
चला, हे बघा इकडे सगळे तयारी चालू आहे.
जास्त लोळावायला पण नको, मग ते खराब होतं खालना.
हा, नाही नाही, हा ते खराब होतं तेच.
हे खूप मोठं आलं म्हणून ह्याला आम्ही थोडंसं कट करणार आहोत.
ही पण लाईट लाव मी, म्हणजे परत प्रकाश
अप्पा लाईट लावून, म्हणजे हाईट
वहिनी, एक काम करू, हळूहळू करू, सेंटर कट करू, मधूनच हा कट करूया.
लाईट लावून. हे बघा अशी डिझाईन आहे आणि इकडे पण अशी डिझाईन आहे.
असं टाईट पकडून ना तुम्ही डायरेक्ट कापत कापत या स्ट्रेट. आणि त्याचा वापर कसा करूया तिथे सांगतो.
आणि इकडे हा पहिल्या वर्षीचाच आहे जो आम्ही
म्हणजे जाणार नाही डिझाईन.
ठीक आहे, ते म्हणजे हे
मागच्या वर्षी केलेला.
अहो, मी एक व्हिडिओ उभी काढ, एक उभी काढ.
डिझाईन न जाता, म्हणजे हा जो मधला भाग आहे ना, त्याचा सेंटर घेऊन आपण मधून कट करूया.
आणि हा खूप मोठा झाला आहे.
आणि दोन भाग होतील याचे.
आणि जेव्हा कोण जेवायला बसतं तर इकडे मी सगळं मागतो म्हणून पुढच्या वर्षी वापरायला नाही निघत, म्हणून आम्ही कट करणार आहोत
एक भाग आहे ना, जा पाठीमागे
तिथे जाड जाड आहे, अजून
त्याला. बा
एक
बारीक आहे.
चालू आहे समुद्रीच्या मम्मी, हे पप्पा, ही समुद्री, ही माझी मम्मी.
भाग आहे ना, हा असं येऊ दे, कळालं? आणि राहिलेला दुसरा भाग आहे ना, त्याचे अजून दोन तुकडे वाटलंच करतो.
मम्मी मला काहीच नाही कळत इकडे काय चालू आहे.
सिंगलला घ्यायची, सिंगलला. हे पण पातळ आहे, हे पण
राहिला
मम्मीला पण काहीच नाही
पातळ आहे.
नाही
कळत, मम्मी पण अशी अशी करते.
सेम नाही कॉपी डिझाईन करायचं असं
छान वाटेल हे पांढऱ्यावर आबोली.
मला पण काय नाही समजत आहे, करून द्या मला हे नाही.
कुठून दिसेल?
बट आपण ग्रीन आणि व्हाईटचा
2च दिवस राहिले, कसं काय होणार काय माहिती आहे.
हे वरती आहे, इथे समोर दोन तीन समोर फक्त कॉम्बिनेशन वेगळं होईल.
आज आम्ही किती म्हणजे हवं जागे राहणार 5 6
खूप वेगळं होणार.
वेगळं आहे.
माहिती नाही, अजून काहीच नाही ठरलं.
आणि जर फॉर एक्झाम्पल हे व्हाईट व्हाईट लावलं, कोण टाकलं तर
तुम्हाला दाखवत की समुद्रीची मम्मी बोलते हे, बाबा बोलतात नाही नाही ते
तू कुठे?
बॅकग्राऊंडला
काय चालू मला नाही माहिती. अहो तुम्हाला दाखवते सिच्युएशन.
इथे.
गपचूप गपचूप आणि व्हिडिओ काढते, मी तुला दाखवते काय आहे
नाही, मी फक्त विचारतोय.
ऐक ना,
नाही.
किती झालं तुझं असं?
भरपूर आहे.
ते काढतोयस का?
हो,
दोन मॅट आहेत ना.
अच्छा. हा सगळा आता पसारा अख्ख्या घरभर.
मला उद्या, मला फ्रायडेला गणपती आणायचं, बाबा आणून नाही देत आहे. पप्पा बोलतात 7लाच गणपती.
ठीक आहे, स्टिक. आता हे असं तयार झालेलं आहे स्टिकनी. ते आता मी इकडे असं लावणार आहे. आणि फुग्गा आलेली मुलगी ते बसलेली आहे.
गप्पा बसा. राहते का आज आमच्याकडे?
हो, राहायला आले मी आज. हे बघ, घेऊन तू कशी आली लगेच?
सो हाय गाईस, मला मी आत्ताच भेटली आहे. म्हणजे रात्री आम्ही खूप जमलेलो, खूप सारं डेकोरेशन केलं आणि मम्मी तुम्हाला डेकोरेशन दाखवतच असेल. मी 7 ते 10 क्लासला गेली होती म्हणून मी घरात नव्हते आणि हे सगळे जेवणाची तयारी करतायत. माझी आई पण आज इकडेच राहणार आहे म्हणून खूप अजून स्पेस हवी आहे आम्हाला. तर तुम्हाला मी आता भेटते. आम्ही रात्री 4 वाजता झोपलो. मम्मीने सांगितलं असेल, मला माहिती नाही, मी डान्स क्लासमध्ये होते. तर आयुषी कधीपासून आले मला नाही माहिती ते. आणि आम्ही जेवणाला खाल्ली आता मिसळ पाव आणि ते मस्त आता काहीतरी बनवतात, मला ते काय बनवतात. सो मला ना 3 तास अगोदर उठायला लागणार, कारण की मला 1 तास आंघोळीला लागणार, त्यानंतर 1 तास मला हेअरस्टाईल करायला लागणार आणि 1 तास सॉरी 2 तास, मला कॅल्क्युलेशनच नाही येत, म्हणजे मला 4 तास अगोदर उठायचं आहे, 1 तास आंघोळीला, हेअरस्टाईल 10-15 मिनटं थोडंसं लेट होईल आणि 2 तास मेकअप करायला. मोबाईल बघते, मला काय काम नाही म्हणून. आणि डेकोरेशन खूप चांगलं बनलं आहे. सो आता आपण भेटूया आता आपण डायरेक्ट सकाळी आणि तुम्हाला मेकअप कसे करते ते पण सांगेल. मम्मीला किती वेळा बोलते, मला माझ्या काहीच म्हणजे मित्रांना मैत्रिणींना सगळ्यांना सांगून दे माझ्या यूट्यूब फॅमिलीला की मला मी मेकअप कशी, अरे या कॅमेरा किती हलतोय, मी मेकअप कशी करते मम्मी ऐकतच नाही, फक्त हो बोलते, त्यानंतर मग सोडून देते. पण मी उद्या तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला आता आपण आतमध्ये बघूया काय चालू आहे. इकडे आयुषी आली आहे, हाय कर आयुषी.
हाय.
आणि माझी मम्मी इकडे जेवण म्हणतंय.
जेवण मसाला वाटतात.
आतेच ते काय ते मसाला मसाला वाटण काय बनवते मला. आता झाली आहे रात्र आणि आता पण नुसतीच कामं चालू आहेत. आयुषींनी साफ केलेलं किचन तरी मम्मीने परत खराब केला, मग आयुषीला परत साफ करायचं, त्याचाच टाइम जाणार आहे. आणि पप्पा मला अंथरूण घालून देत आहेत कारण की मला खूप म्हणजे खूप झोप आली आहे, कारण की आम्ही डेकोरेशन करत 4 वाजता झोपलेलो त्यामुळे. तर चला आता मी झोपते आणि आता आम्ही तुम्हाला भेटू डायरेक्ट सकाळी, जेव्हा आम्ही रेडी वगैरे होऊ तेव्हा. तर चला आता आपण भेटूया सकाळी. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तो आता झाली आहे सकाळ, अजून पण आम्ही गणपती नाही आणला आहे, काही की कोणच रेडी नाही, जेवण पण रेडी नाही वगैरे, अजून पण आम्ही गणपती नाही आणला आहे. तर मग आता मी आणतोय, म्हणजे रेडी वगैरे होतो. मी साडी घालणार आहे, म्हणजे साडी घातली तर घालते, ना तर मला नाही आवडत एवढी साडी, पुढंच चिखल असतं मग सगळे ते भिजणार, मला नाही आवडत ते मेन.
सो आता आपण बघूया, डायरेक्ट मी साडी घालून भेटते आणि डायरेक्ट मेकअप करायला घेऊ आपण मग. चला, सॉरी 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 तुम्हाला सगळ्यांना. मी बोलतो तुम्हाला मेकअप करताना दाखवेल, मेकअप करताना दाखवेल, पण मी नाही दाखवलं तुम्हाला, सो सॉरी. आणि आता माझं मेकअप वगैरे सगळं झालं आहे, मी साडी पण नेसली आहे आणि मी कशी दिसते मला कमेंट करून सांगा तुम्ही. आणि मी आज स्वतःना मेकअप केला, सगळी हेअरस्टाईल वगैरे मी स्वतःने केली आहे. कसं वाटलं मेकअप तर कमेंट करून नक्की सांगा. चला आता आम्ही म्हणजे पप्पा आणि मी आता गणपती आणणार आहे.
अरे मी जास्वंदाची फुलं आणलेली ती कुठे गेली?
चला आता आम्ही आता जातोय. चला आता आपण जाऊया.
गणपती आणल्यानंतर मग सगळी जी पूजा होती, गणपतीची स्थापना, ती अक्षयने खूप सुंदररित्या केली होती. आणि ना हा पूर्ण ब्लॉग आहे ना ऑलमोस्ट अवनीने शूट केलेला आहे आणि तीच बोललेली आहे, because मी पूर्णपणे कामात बिझी होती. त्याच्यामुळे तिला म्हटलं की तू शूट कर. खूप दिवस झाले आम्ही ब्लॉगसुद्धा बनवले नव्हते, तर म्हटलं आपला गणपती सोहळा आपण दाखवूयात. खूप छान पद्धतीने आमचा गणपती सोहळा झालेला आहे आणि व्हिडिओ प्लीज संपूर्ण बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा आणि एक सबस्क्राईब नक्की करा.
अजून एक नैवेद्य कुठे गेला?
लाईट बंद केली का?
आठवण जायचं मला, आठवण ठेवलंय. हो.
दुपारी सगळं जेवण वगैरे सगळं झालं आहे आणि आता झाले आहे संध्याकाळ, सगळं दिवाबत्ती वगैरे झालं आहे आणि आता मी रेडी होते आहे, म्हणजे कुर्ता घालणार आहे, मी साडी परत नाही घालणार आहे. मी सगळे रेडी म्हणजे रेडी मीच झाली आहे आणि आज मी आरती म्हणजे संध्याकाळची मी आरती करणार आहे स्वतः. आरतीला मी स्टार्ट करणार आहोत.
बाई आव मम्मी, आवनी वा आवनी.
शेवटी तो दिवस आला विसर्जनाचा. 6 दिवस कसे गेले कळाले सुद्धा नाही. गणपती आल्यावरती घरात इतकं छान वाटत होतं की ह्या 6 दिवसामध्ये काय काय केलं ते लक्षातसुद्धा राहिलं नाही. एवढे आम्ही सगळेजण बिझी होतो आणि मंदिर पण खूप छान सजवलं होतं. अक्षयला फार आवडतं या सगळ्या गोष्टी करायला आणि तो खूप मनापासून या सगळ्या गोष्टी करत असतो. थर्सडे होता, स्वामींची पण खूप छानरित्या त्यांनी पूजासुद्धा केली आणि जेवण वगैरे पण आमचं छान झालं होतं लाचच्या दिवशीचं पण. मला माझी मम्मी, मावशी या सगळ्यांनी, माझ्या आजूबाजूवाल्यांनी खूप जणांनी छानरित्या मला मदत केली.
पा अक्षयने तुला आणलंय, त्याच्याकडून काय चाल चूक झाली असेल क्षमा कर. पूनमच्या हातून काय चाल चूक झाली असेल तर क्षमा कर. काय वेडी वाकडी पूजा केली ती मान्य करून घे. आणि पुढच्या वर्षापासून पूनमने आत्ताच प्रण केलाय की तुझी काही चूक, तुझ्यासाठी काही चूक करणार नाही, ती सगळं व्यवस्थित करेल. अशी तिला आतापासूनच बुद्धी दे का पुढच्या वर्षापर्यंत ती सगळं सुधरून घेईल.
हो, आणि तब्येत पूनम चांगली राहू दे.
आणि त्यांच्या संसारात चांगला सुख समृद्धी शांती लाभू दे आणि एक छोटासा नन्ना बाल पण घेऊन ये.
काय सांगते सांग.
अरे देवा.
बाय.
आलेल्या सर्व गणेश भक्तांचं ठाणे महानगरपालिकेतर्फे हार्दिक स्वागत. आपल्या बाप्पाचं विसर्जन झालेलं असेल तर कोणीही विसर्जन करताना गर्दी करू नका.
गणपती बाप्पा.